अ कुठे पाणी घेऊन ये.
हा बाबा, आली आली.
काय मग सांगितली कशी झटक्यात ऐकते बघा आपली पोरगी. बस तिथं बस, उभं कुठं राहती.
नाव काय आहे?
रिया.
काय शिकते?
BSc झालं.
जॉब करशील ना?
हो.
काय अडचण नाही मला.
मागच हटणार नाही. रानातली कामं सांगू नका, अभ्यासाचं बोलू नका, शिक्षण म्हणू नका, नोकरी म्हणू नका. हे ऑलराऊंडर आहे पोरगी आपली.
अहो जॉब करत असं मला काहीच अडचण नाही. पुढल्या महिन्यात तारीख धरू आपण.
आता ते तुम्ही ठरवायचं जॉब करायचा का भांडी घासाय ठेवायची, तुमच्या ताब्यात दिली पोरगी.
चालतंय, पुढल्याच महिन्यात करू आपण, काय असेल ते.
हा ते नानांशी बोलून घेतो मी.
ए मामा काय नाटक ती?
तारखे
हा तुला कळत का उलसक तुलसक लाज वाटते का?
काय झालं काय?
मी तिथं फवारा फोन कुठे फाशी आली काय? मी तिथं पाणी द्याय सोडून इकडं काय करा येऊन बसला कपडे घालून? ही नाटक करायची का लग्न जमित पोरीचा? मी काय येडा म्हणून तिथं फवारा आणतोय, त्या पोरीला गुडीला सोडायला जातोय शाळेला कॉलेजला, आणि तू काय रे तुला मला कळत नाही? मला जावा लहान होतं तेव्हा जावाय जावाय, आता काय आलं ऐन टायमाला सांगता येत नाही होय
हा मग बास असल्या म्हणावं लागतं, नाताला शिकवावं लागतं.
काय? मामा ही पटलेलं नाही बरं का मला, मी कसंच लग्न होऊन द्यायचं नाही तिचं.
तुला पटायला तुला काही विचारून करणार आहे का मी?
काय पटायला काम कराय मी?
मालक कोण आहे?
तू एक शब्द बोललो, एक शब्द बोललो का तुला अशीच मरून दिली असती मग मी.
पुरीचा बाप. माझी नात आहे. माझं काय राहिलंय मारायचं कोण, पण माझी नात आहे,
गप्पाच टिकतो. एक शब्द बोललो का? मामाचं नाव आहे ना पुरी कुणाची? मामाची. तू बोलायच नाही. आणि तू ए झाप्यावर काय बसला?
नात माझी.
लाज वाटत नाही का इथं विचारायचं आधी? आयते पाच वाजला जागीरदार झाला काय तू?
काय विचाराय?
तिथं चिवून कापेन तुला.
नाही नाही
मामा मी शांत गुढीतीच सांगतोय. गुढे करा इकडे इकडे. आता जर नाही होऊन पडली ना हिला विचारा. हा कॉलेजला सोडा येत होतो मी तेव्हा काय म्हणायची अजून टाइम आहे, आणि आता काय होती लगेच चांगलं आलं म्हणजे लगेच निघाले होते तिकडे.
नाही नाही टाइम होतो, टाइम आहे म्हणली ना ती. तुझे काय तुझ्याशी लग्नाला तयार होती का?
अरे टाइम कशाला मला शिकू दे म्हणायची. मामा मला पळून जायला भाग पाडू नका.
अरे तू काही एकटाच पळून जाणार आहे का? ती पोरगी तर यायला पाहिजे तुझ्या बरोबर.
पोरगी अशी अशी तुरे देऊन जाईन तुला कळणार सुद्धा नाही. सांगा आता, बोला नाही डोक्यातच दगड घालीन पलटली तर.
काय गे काय म्हणतोय यो?
सांगा आता, नाही तर डोक्यातच दगड घालीन परत. सांग मामाला सांग.
नाहीये बाबा असं काही माझं.
बघ बघ.
असं काय नाही, असं काय नाही. हा मी काय येडा म्हणून एक काय मामा हे आता खोटं बोलत बरं का, ते ऐन टायमाला पलटती. मला असलं माहित असतं ना मी मागच काहीतरी केलं असतं.
अरे तू आता बी काय बी कर, तुला काय करायचं जाऊन.
कसंच लग्न होऊन अख्ख्या गावाला माहिती, तू काय सांगतो?
अरे मी बी लग्न ह्याच्या बरोबरच करणार आहे तिचं. काय करणार आहे तू?
त्या झाप्याला अक्कल आहे का उष्ट खायची? तिथं आयत्या पिठावर एका वाडा आला. मी काय केलंय? मी हिला कॉलेज सोडा होतो नुसतं काय असं अंड घालाय होतो काय?
नाही नाही चांगलं उपकार फेडलं तू, लहानाचा मोठा केला तुला, इथं सांभाळला मी, बाप नव्हता तर सगळं मी बघितलं तुझं.
अरे किती काम करून घेशील, शेण मी काढतोय, गोरांना खायला मी आणतोय, दारा मी काढतोय, घालायचं. तू काय करतो नुसतं पैसे घ्यायला काय तिथं?
भाकरीचा तुकडा खाऊ घालतोय ना तुला.
मग फुकट घालतो काय? सगळं काम केलेलं दिसत नाही काय?
आपण काम करतोय म्हणूनच तुकडा घालतोय तुला, कळलं का?
मामा बोलायला लावू नको बरं का मामा. मामा तू ना नाटक केलं असतं इथं जीवन मामा बनून विसरून जाईन मग मी.
एवढं नाही दातकड खावा.
हे बघ.
काय तू बोलू नको, तुला सांगितलं ना. तू ऐन टायमाला कसं काय पलटती? दोन्ही सारखेच येत नाही. ही बी तुझी नाते, मी बी तुझं नातोय, मग असं कसं काय करतो तुम्ही?
पण शिक्षण होतंय, मोठं होतंय.
शिक्षण होतं म्हणजे काय? तू शिकवलं असतं. मी काय शेती सगळी करतो ना.
ज्याचं कल्याण होईन त्याचं होईन, करता धरता परमेश्वर आहे.
परमेश्वर तू मेंटल काय थोडी, तुला कळत नाही का? उलट तुला मनातलं पुरीच्या मनात जबरदस्ती लग्न करू नको बरं का. पोरगी ऐन टायमाला सोडून आली आणि पळून तिकडून ह्याला सोडून दे. तुला करायची लग्न करायची?
मला काय अडचण नाही.
बघितलं का?
झापे कसले लोक ही शहरातले गेले.
नाही नाही, हे हटकून आहे ना, हटकून काडी टाकायला याच्या अजिबात विश्वास ठेवू नका.
मी मामा आता आता जाईन पण बघतो मी कस काय पुरीच लग्न होऊन देतोय ती.
पोरगी आमची लय चांगली आहे. तुला काय करायचं ते कर.
अशा कपड्यानिशी आलतो ना, अशा कपड्यानिशी जाईन. मला एक रुपया नको तुझा, पण तुला सांगतो पोरगी माझीच आहे आणि मी कसं लग्न होऊन देत नाही.
हा हा जा, काय करायचं ते कर, पळ इकडे ये तू.
आणि कुठे तुला सांगतोय, तू जर आता जर केलं ना तिच्याबरोबर असं मग मेन तू ये. तू जर पलटू नको, ध्यानात आण, मला सोपं समजू नको तू.
हे काय दांडगावपणा नाही
बाबा, माझं असं काहीच नाहीये.
ती बावळाटी ती अगदी हटकून करते असं, कळलं का?
तुला कळत नाही काय?
ऐका ना, त्यांचं काय असं ना तर टाका लग्न करून, कशाला तुम्ही वाटोळ करता दोघांचं?
हा आम ज्याच्या त्याच्या मनाव.
अहो तसलं काय नाहीये पाहुणं, तुम्ही नका डोक्यात काय घालून घेऊ, कळलं का? हे बावळाट पोरग आहे,
अहो अहो जबरदस्ती करून काय होत नाही.
जबरदस्ती करून. अहो ते प्रत्येक बारीने आलं की असं खोड काढेन काहीतरी, कळलं का तुम्हाला?
त्यांचं घर पियाताड होतं, ते पियाताड येतं. काय खरं त्यांचं.
हा
तुमचं करता मॅटर मिटवा आणि मग काय असेल ते मला सांगा. जाऊ का मी आता?
बरं, तुम्ही काय डोक्यात घालून घेऊ नका, काय तुमच्या वडिलांशी मी बोलतो येऊन काय असेल ते. हा जा.
हा चालतं.
दादा, मलाच नाही बोलायचं.
दत्तकड खाऊ जाऊन दे. काय त्या पोराला एवढं ठेवलं मोकराम हे तर सोकून द्यायचं मागच काढून तर धरतय दारण काढतय शेणन घेतलं इथं ठेवून नाक चांगल्या पुरीचं वाटोळ करून बसन.
अगं तूच खाऊन खाऊन माझा लावायचं टोंगा, माझा बाबड्या खा, जावाई बापू खावा, घे बसला बोकांडी.
कुठे गेला काय? हे बघ इथं बसलाय. हे बघ तुझं असं असतं. कसं यार, कसं केलं तू? ऐन टायमिंगला तू गोंधळ घातला. मी बोलले होते ना आपण करू सगळं व्यवस्थित.
तू कशाला आली इकडं?
तुला आता असा राग धरायचा आहे का माझा?
तू ऐन टायमाला माती खाल्ली, तिथं मामाला डायरेक्ट म्हणायचं होतं तू आता माझं मी आहे कोण तुमचा?
अरे तसं नाही, पण तुला कळतं का आपण प्लॅनिंग करणार होतो.
कोणत्या तोंडात त्या कसला प्लॅनिंग करणार होती?
मग असं डायरेक्ट सगळ्यांपुढे बोलायचं का? कुठं ते तरी पण कुठं ते लगेच हा म्हणले होते का? मी कुठं त्यांना हा म्हणले होते लगेच? ते फक्त बघायला आले होते ना.
मग तू कसं काय मामासमोर तसं म्हणत होती मी करणार आहे म्हणून?
मग तू डायरेक्ट असा धाव धाव आला, त्यांच्या पुढे नाही बोलता येत.
काय झालं?
तू असं धाव धाव आला, कसं बोलायचं बरं मी मग?
तुझं लग्न जमवतोय आणि मी असं बसतोय तू बघत त्या लग्नात. मी काय बुंदी वाटा येऊ का तुझ्या लग्नात?
अरे पण
तुझे पोरग मी सांभाळू का झाले हो?
मी तुला सांगितलंय ना, मी करीन तर तुझ्याशीच लग्न करीन. तुला माझा विश्वास नाहीये का?
विश्वास माझाच माझ्यावर नाही राहिला, मी काय करू मला सुचाना. मला त्यांच्या पुढे ही म्हातारी ना, तिला दवाखान्यात नाही मी लागतो ना, ऐन टायमाला किती केलं तिने.
मरू दे त्यांचं, मरू दे. तुला माझा विश्वास आहे ना? आपण दोघंच लग्न करणार आहे. मी कोणाशीच नाही होणार, मी फक्त आणि फक्त तुझीच होणार आहे.
आणि जर नाही दिलं लावून तर काय करायचं आता?
आपण पळून जाऊ बस का?
घे माझी शपथ.
तुझी शपथ.
बघा मी बघ, तू जर पलाटली ना मग अवघड होईन बरं का लय, माया वाटूळ होईन राव माझं.
नाही पलट. येडाय का एवढा अख्खे दिवस मी तुझ्याच माग, एवढं सगळं म्हणजे माझं सगळं काही तूच आहे आणि मी कस काय पलटन बरं? तू कर ना थोडा विचार.
तू मला एक सांग, मी तुला सोडून दुसऱ्या पोरीकडे बघितलं का? कॉलेजला गुडील सोडायला आहे, किराणा मी आणतो, सगळं करतो मी करतो, आणि काय कामधंदे मी सगळे करतोय. आणि मग पोरगी ऐन टायमाला दुसऱ्याच्या गळ्यात, तो जो तुला माहिती का, तो एक तास आला आणि लग्न करून तुझ्याबरोबर घेऊन गेला. तू लय सिटीत जायची म्हणून तू का असं करायची का?
अरे
त्याचं माग किती कुटाने असते ना असले पैशावाल्यांचे.
पण तुला माहिती ना मी नाही जाणार कुठं. मी तुझ
हे मामाला सांग, मामाला कोणी सांगायचं ऐन टायमाला?
सांगू आपण सगळं हळूहळू करून सांगू.
या सगळ्या अख्ख्या वस्तीला माहिती की माझं आणि तुझं, ती तात्पुरतं म्हणते, ह्यांच्या समोर मी राहायचं का? कसं राहायचं मी?
अरे पण आपण दोघं
कोणत्या तोंडाला त्या मामाची कामं करायची मी?
जाऊ दे त्यांचे काम ते बघतील त्याचं त्यांचं.
तू मला एक सांगायचं आता, मामा पुढे डायरेक्ट जायचं, मला नितीन आवडतोय, तू जर करून देत असाल तर ठीक, नाही तर मग तेवढं तिथपर्यंतच बोल. तू बोलून बघ ना एकदा, आता असं कसं करणार तू?
असं डायरेक्ट नाही बोलता येत. आपण ना थोडासा प्लॅन करू, हळूहळू सांगू सगळं. आता एवढं येऊ भांडणं तंडणं होतील उलट, माहिती का आता लगेच बोलल्यावर
अहो गरम आहेत सगळे, गरम आहेत, गरम याच्यात बोलून काढलं ठीक. तू ऐन टायमाला म्हणायचं माझं काहीच नव्हतं, परत म्हणायचं माझं होतं, मामा जाय चक्राला व्हायचं आणि येडं व्हायचं ते.
नाही होणार काही. मी आहे ना, आपण करू दोघं जण मिळून सगळं काही व्यवस्थित करू.
आणि जर पळून गेलं ना, काही काम करीन मी, लाकडं तोडीन, काही करीन मी माझं, शहरात शहरात चल एखाद्या गावड्याच्या हाताखाली जाईन, पण मी ना लग्न तुझ्याबर करीन, ध्यानात ठेव.
मला माहिती, मला विश्वास आहे तुझ्यावर का तू मला सुखीच ठेवशील. बरं जाऊ दे आता, तू एक काम कर, घरी जा, जेवण वगैरे कर व्यवस्थित. तू जेवलेलं नसेल सकाळपासून सगळं शेतातच जातोय.
फवारा आणि तो ना हाय असंच आलोय, मामा पाणी द्यायला होता, पण मामा आला आणि घरी कपडे घालून लगेच नवरदेव बघाय बसलाय.
बरं जाऊ दे आता, जेवण बिवण कर, आपण भेटू थोड्या वेळाने. जेवण वगैरे झालं की
भेटू नको, तू डायरेक्ट मामा स्पष्ट बोल
बरं बोलू, संध्याकाळी बोलू आपण, ठीक आहे?
आणि त्या म्हातारीला समजून सांग, तोंड नको चालीचं कुठं कुठं.
जाऊ दे म्हातारी. बरं जाऊ, चल नको राग मानू, चल आता.
आणि तू विश्वास हे करायचं ना, तडा देऊन द्यायचं नाही.
मला विश्वास आहे, माझा विश्वास नाही का तुझा?
मी विश्वास ठेवतो, तू जाऊन देऊ नको, मला काय दुसरं काय गत्यंतरच नाही कसलं.
तू काळजी नको करू, तू सोडून कुणीच नाही अरे मला.
हा
विश्वास ठेव थोडा.
आता खातो फिरू फिरू खातो इथं.
धरा पाणी.
बरं मी काय म्हणतोय, त्या दिवशी स्थळ आलतो तुला, कसं काय वाटलं तुला?
स्थळ तसं चांगलंय पण
अगं चांगलं नाही, एकदम बेस्ट आहे. गावातली आहे ना ले लोक आहे ना त्यांच्या मागं होती बरं का सोयरिकीसाठी, पण मी फकड्याने आधीच हे नंबर पटकून टाकला तिकडे.
हा हा
आहे का नाही? <laughs> आणि पोरगी चांगली होय जाई, पोरगी आपली दिसाय रूपवाने,
हा. पोरग चांगलं म्हणजे पोरगी चांगली म्हणून पोरग बी चांगलेच भेटले.
हा, आणि शिक्षण विक्षण चांगले आहे का नाही? मला तर वाटतंय ना पहिलं आहे ना आता मी त्या नानाच्या मागे लागतो आणि तारखेचं बोलून घेतो त्यांच्याशी.
पण त्या दिवशी नितीननी गोंधळ घातला.
पण
त्याचं काय घेऊन बसली तू? अगं तसलं ते काय नाही, नानाशी मी बोलतो व्यवस्थित. आणि ते काय येड आहे, त्याच्याकडे कोण लक्ष देते? हा साधं ते आपल्या इथं मजुऱ्या करायला आहे, त्याच्या काय नादी नको लागू तू. आणि त्याच्या अडचणी नाही काय, मी बघून घेईन ती.
तसं नाही बाबा, पण तुम्ही थोडंसं समजून घ्या, कारण ना मला ना नितीनशीच लग्न करायचंय.
हा हो बाई.
डोकं बिकं फिरलं काय तुझं? अक्कल आहे का तुला थोडीफार? हा बरं वाईट काय कळतं का तुला? अगं तू एवढा पोरगा मी सोन्यासारखं बघितलंय, ते सोडले, ह्याच्या कुठं नादी लागते तू? तुला त्या बोलल्यामुळे तसं वाटत असं ना, त्याचा विचार डोक्यात काढून टाकतो, काय होत नाही.
तसं नाही, पण आमचं प्रेम आहे एकमेकावर. आणि तसं पण ते आपल्या इथंच आहे, किती लहानपणापासून आपण त्याला ओळखतो ना, तर भाचाच आहे ना तो. आणि तो बोललेलं ते खरं आहे, प्रत्येक काम त्यांनी केलंय. मला कॉलेजला नेऊन सोडलंय, आजीला दवाखान्यात नेलंय, सगळं. परत किती आपल्या किती वाईट वेळ आली, किती लवकर धावून आला होता तो. कुणी आहे का दुसरा धावायला? तोच आला ना. आणि त्या दिवशी तो स्थळवाला माणूस आला होय का आजी? त्या दिवशी तो स्थळवाला माणूस आला, तो येतो कधी कधी? आपण त्याला पाहिलेलं तरी आहे का?
आई ग, पण नोकरीला आहे, नोकरी आहे, शाळा शिकलेला आहे, कामाला लागलेलं म्हणल्यावर ते विचार करावा.
अगं बरोबर आहे आजी तुझं, पण नोकरीवाला किती मला बाहेर घेऊन जाईन, आणि हा आपला इथंच राहतोय, मला इथंच ठेवीन, मी तुमच्या डोळ्यासमोर राहीन.
हा
तुम्हाला नाही आवडणार का
तुला शेतीच करावं वाटते वाटते बाई, हिचं अवघडच काम आहे बाई.
शेती? मग
ए तुला अक्कल आली का? हा लय शानी झाली तू. आम्हाला कळतंय का तुला जास्त कळतंय? काय फाद्या रुपडे आहे का त्याकडे?
पण तो तुमच्यासाठीच करतोय ना, दुसरा आहे कोणी आहे का मला भाऊ का जो शेती पाहिन?
आज त्यांनी नाही केलं तर मजूर लावला असता मी एखादा, विषय तो नाही. अगं तुला कळतं का, शहरातला पोरगा इंजिनियर आहे, इंजिनियर.
काय करतात त्या इंजिनिअरिंगला? आणि तसं पण तुम्ही त्याला शब्द दिला होता होय का आजी? तू तर म्हणली होती जावई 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 आमचा.
अगं पण ते नातू खरं आहे, पण ही तू विचार कर ना, नोकरदार आहे, चांगलं भेटतं, तो काय येड्यावानी करती? जीवाला काळोखी लावते, तुला इथं शेतीत करावं लागन, बसावं लागन, करीत या ना आणि
20 लाख रुपयापर्यंत खर्च करायची तयारी आहे माझी लग्नाला, कळलं का? एवढं मोठ्या धुमधडाक्यात करायचं आणि तुझ्या काय डोक्यात खोळ घेऊन बसले? तसलं अजिबात जमणार नाही मला.
बाबा चांगला आहे तो,
अगो बाया,
तुला जास्त कळायला लागलं का? तुला जास्त कळायला लागलं?
मी करीन तर त्याच्याशीच लग्न करीन ना, तर मी नाही लग्न करणार.
ते हे काय कार्टी झोपरी बेकार आहे ग.
असलं काय करू नको. हे बघ, नानाला मी शब्द दिलाय आणि एवढं चांगलं स्थळ परत भेटायचं नाही.
अपमान.
आता नी घाण करू नको तू, कळलं का?
शब्द तर तुम्ही त्याला पण दिला होता ना का तो हिचं लग्न तुझ्याशी लावून देईन? काय झालं मग आता?
ए ए आता पावल्याच बुद्धी बदलती, कोण नाही राहत शब्दाला जागत. म्हणून शब्द दिला होता, कुठं बसाय धरून त्याला.
नाही शब्दाला जागृत तर त्या नानाला पण सांगा, काय गरज नाही आमच्या घरी यायची.
ऐ,
अगं गप तू ऐकत जा, मोर नको जा आई बापाच्या.
दिला होता ना शब्द नितीनला, मोडला, काय करणार रे? हा
हा
मोडला होता तर मग ह्या नानाचा पण शब्द मोडून टाका.
अगं गप ना.
तुला जास्त कळतं का? जास्त कळतं का तुला? बापापेक्षा जास्त कळतं का?
तुम्ही मला मारते, मला मारते एवढ्या छोट्याशा गोष्टीवरून, मला जगायचंच नाही. थांब मला बघू दे, मी ना औषधच घेते, औषध घेते, मला नाही जगायचं, नाही जगायचं, मरून जाऊ दे मला.
ए अरे
अगो बाय, अगो बाय, काही नात बेकार आहे ग.
नाही मला मरू द्या, मला नाही जगायचं. मग
ऐक ऐक तू जरा ऐक.
आई तू गप जरा. अरे पोरगी पार कडल आली आहे, नका उग होत्याचं नव्हतं करू. एक तर पोरग नाही मला, ही पोरगी यायला मी कोणाच तोंडाकडे बघायचं.
नशीब बाबा कसं करा.
तुला एवढंच तुझी इच्छा आहे ना, तुला नितीनशीच लग्न करायचं ना?
हा.
चालतंय, नानाशी बोलतो मी, दोन जोडं खातो पण त्याच्या पाया पडतो मी आणि मोडलं म्हणून सांगतो, तू त्या नितीनशीच लग्न कर बस. करायचं ना तुला?
पण बाबा करायचंय मला.
पोरी एकदा विचार कर बरं का, पण पोरग गरीब येते, मजुऱ्या करतय.
करू दे, मी सुखी राहीन त्याच्यासोबत. मी पण मजुरी करू लागन.
अगं पण इकडं एवढं चांगलं जीवन सोडून कशाला तू असला विचार करती?
पण कुठं तू बाबा, तो कुठं दुसऱ्याच्या वावरात जातोय? आपल्याच शेतात करतोय ना सगळं काही ते.
एवढंच तुमचं आहे ना, लावून देतो लग्न तुझं त्या संग. आणि काय खर्च करायचा ना मला, तुमच्या नावाने बँकेत ते पैसे टाकतो बस.
पैसे नका.
नाही शेवटी हे बघ, तुझ्यासाठीच जमावलं होतं ते, तुमच्या संसाराला पुढं उपयोगी पडते. काय आता त्यो बी बादचा काय आता मला मुलासारखंच धरायला लागेल होय. आणि त्याला मी बोलतो काय असेल ते त्याचं बी मिटवतो, माफी मागतो वाटल्यास त्याची, पण तुझं त्याशी लग्न लावून देतो.
येड्या वाकड्या कन्या घुगऱ्या करायच्या आणि द्यायचं कोकण.
हा तू नको लय नाराज हो, कसं आहे पोरांच्या मनाने चालायला लागतंय, शिकलेली आहे ती, त्यांना बी बरं वाईट कळतंय त्यांचं, कळलं का? बरं चला जावा तुम्ही आता, आता हे औषध येतो मी.
हा द्या, मी ठेवून देते ते.
हा आणि परत नका पिऊ ते, मला मागायचे जावा.
हा.
अरे पोर
कशाला बोलिले मामा?
थिरपाना घ्यावा, खाली बसावं उलसक.
हा बोल, तू तर बोलूच नको रे.
म्हाताऱ्या माणसाच नाही काय येत, सांग बाबा काय असन तस.
ते लग्नाचं काय म्हणत होता तू?
काय म्हणलं तो? तू तू कुठं एक देतोय पोरगी? मी तर म्हणतोय मला गुढी आवडत होती, मी लग्न करीन म्हणून, तू आणतोय स्थळ.
मामा आहे नार, तुला बोलू नाही रे बाबड्या.
कोणत्या मामा मामा वाच्याचं तुला माहिती का काही?
बरं ते जाऊ दे, झालं गेलं सोडून दे. त्या दिवशी तू म्हणला का ते मला बी थोडं पटले. आणि काय आता मला बी काय तिच्या मनाविरुद्ध लग्न करू वाटेना आणि तुझं मन मोडू वाटेना. तेव्हा माझं असं म्हणणं आहे की तुमच्या दोघांचंच लग्न लावून द्यावा.
मी पण तसंच म्हणत होतो, मला काय लय मोठं लग्न नको, काही नको, चार माणसात दे नाही तर कोर्टात दे नाही तर कुठं दे, पण माझं लग्न लावून दे एवढंच म्हणत होतो मी.
आहे
आणि इथंच राहणार होतो डोळ्यापुढं. तू आणायचा स्थळ पोरगी जायची दुसरीकडे, जीव गुंतलेला माझा त्याच्यात.
नाही सगळं बरोबर आहे तुझं, पण आम्हाला काय मागं डोळे आहेत का तुम्ही काय काय करून ठेवले ते बघायला?
काहीच नाही केलं आम्ही. काय काय असं सगळं असं दाखवत येतोय तेव्हा काय केलं? मी सरळ सरळ बोलतोय ना, मला आवडत होती म्हणून ती. आणि हिला दोन्ही बाचे सारखे असून कस काय असं केलं काय नको?
हा हाय
माझी दोन्ही नातवंड येतं, पण मी म्हणलं जाय ना शिकते शाळा होईन जरा मोठं लागन एखादं नोकरीला. आता तो इथं शेतीत काम करतोय.
नोकरी मग शेतीत काम करतो, मग खायला नाही लागत होय?
मग करा खाना.
सोडायला का ह्याला तो काय तेव्हा याचा काय जावाय दिले हो तुला करून?
मस्त नाही यायचं हो, जाऊन दे मरून दे, नाही ऐकत ना पोरं. यांच्या कन्या गोगऱ्या करा, लापची बिपची बारडा आणि द्या करून लग्न, मरून दे तिकडं. थोडं डोंगदारी करीत बसता आणि पैसा खर्च करीत. सोपा नाही आताच्या काळाला खर्च होतोय लई.
नाही, हे बघ पोरं आहेत, ठरवलं ना त्यांच्या मनाने करायचं चांगलं करा, काय करायचंय तसं लग्न तुमचं लावून देऊ आम्ही.
मामा मी बी तसं म्हणत होतो.
तेव्हा काय करायचंय ते तुमच्या मर्जीने करा.
बस
हा
तुझे काय इच्छा असली तर तू सांग. आता बोलायचं परत हापकायचं नाही.
नाही, मी सांगितलं लग्न करीन तर तुझ्याशीच करीन म्हणून.
आणि तो असाच आरो तुला बोलणार का काय असेल ते मामा पुढे बांधू बांधू घेतलंय, जसं मला जसं बांधू बांधू घेतलंय तसं काय असेल ते स्पष्ट.
हे बघा, लग्न म्हणजे काय ॲग्रीमेंट नाहीये, शेवटी तू माझाच आहे,
मामा तसं नाही, ऐन टायमाला काय तुमची ही कशी पलटली बात नातोसा झाले आम्ही पलटती, तसं नको व्हायला.
आपण मामा खंबीर आहे, तुम्ही तो काहीच विषय घेऊ नका.
मग तसंच म्हणत होतो मी व्याधी.
हा आणि माझं एक म्हणणं आहे, आपलं आहे ना, मी 20 लाख रुपये हिच्या लग्नासाठी काढून ठेवलं होतं, तर ते माझं म्हणणं होतं तुमच्या बँकेत नावाने टाकावं का तुम्हाला लग्न मोठं करायचंय?
तुम्हालाच राहू द्या म्हातारपणी, मी हाय अजून काम करायसारखा, मी अजून गुरख सांभाळीन, अजून शान काढीन, पण मी चांगलं करीन.
नाही नाही, या बघा, आपलं मोजकं लग्न लावून देतो तुमचं आणि 10 लाख रुपये तुमच्या दोघांच्या नावाने बँकेत टाकून देतो मी, चालन?
पैसे नको बाबा आम्हाला, तुम्ही आहे बस.
नाही नाही नाही, तसं नाही, पोराव तुमच्यासाठी कमावलंय, तुम्हालाच राहू दे ती, आम्हाला काय करायच्यात म्हातारपणात ठेवून. हा पोरं हीच संपत्ती आहे आमची, तुम्ही नीट राहा, बाकी तुमच्या म्हणण्याप्रमाणे झालं सगळं. बरं का, पटलं का तुला तरी आता?
मी तर सांगितलंय आता करून टाक जसं असेल तसं, नाही ऐकत रगडत आई पोरांच्या मनात तर कर बाबा.
मला फक्त पोरगी दिली ना लय झाली.
हा बर.
हा या बघा,
हा तू गुस्तर नाही हा मानावा उद्या दार दारा टायमाला चालला गावात की आला रानात.
नाही नाही, तेवढा विश्वास आहे.
तू म्हातारी होत चालली, तू काय तरणी नाही होत चाललेली, तू मला बोलू नको, तुला न्यायला कोण नाही परत.
मी कुठं काय म्हणते मग?
जाऊ दे ना आजी, तसं पण दुखण्या पाण्याला काही हाच लवकर धावून येतो ना आपल्याकडं.
कस काय म्हणते मग असं बोंबलं थेंडलं कधी दिसलं तुला?
आणि मग काय उपकार करतात काय वर करतात, लहानाचं मोठं केलंय ना, काय फुकट आहे काय?
तू लग्नाला येऊ नको, बुंदी सुद्धा खाऊ नको माझी.
मग आपली घरी बसून राहीन, घर सांभाळीन.
बरं जाऊ द्या, जाऊ द्या हो तुम्ही पण. बरं बाबा
येऊ नको मग कार्यालयात लग्न करायचं काय लांब जाऊन, इथं दारातच काय.
मामा मी आहे, मामा लय झाला आम्हाला.
बरं चला, काय असेल ते आता तुमच्या समोर झालेले आहे. एक काम करा, झालं गेलं सोडून द्या, नव्याने सुरुवात करा. तुम्ही आपली आता काम सटकून करा आणि तुम्ही घर सांभाळा, चालतंय? जावा लागा कामाला तुमच्या, पळा.
चालते.
हा.
चल.